पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक पंढरपूर. संपर्क सत्त्याण्णव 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 पन्नास एकाहत्तर.
आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी एक मोठा खुलासा केला आहे. ते म्हणाले, मी स्वतःहून भाजप पक्ष सोडला नाही. देवेंद्र फडणवीस यांनी मला राष्ट्रवादीत पाठवले, कारण त्यांना काही एड्जस्टमेंट करायची होती. एका सभेत बोलताना चिखलीकर यांनी अशोक चव्हाणांवर टीका केली. ते म्हणाले, अशोक चव्हाण हे लीडर नाहीत तर डीलर आहेत. फडणवीस यांनी मला जिल्ह्यासाठी लीडर मानत होते, असेही ते म्हणाले. चिखलीकर यांच्या म्हणण्यानुसार फडणवीस यांनी त्यांच्या सोयीसाठी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पाठवले. भाजपच्या सभेत बोलताना त्यांनी अशोक चव्हाणांवर जोरदार टीका केली. अशोक चव्हाण हे लीडर नाहीत तर डीलर आहेत, असे ते म्हणाले. फडणवीस यांनी चिखलीकर यांच्या रूपात जिल्ह्याला एक नेता देतो असे म्हटले, याचा त्यांना आदर असल्याचेही ते म्हणाले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.